तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव, राहुल गांधी, प्रशांत किशोर बिहारच्या निकालानं या प्रमुख चेहऱ्यांना मोठा धक्का दिला. पण या निकालामुळं महाराष्ट्रातही अनेकांचं टेन्शन वाढल्याचं सांगितलं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारच्या निकालामुळं अनेकांचं धाबं दणाणल्याची चर्चा आहे. तर कुबड्या दूर करण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपला यामुळं मोठं बळ मिळालंय. भाजपनं कल्याण डोंबिवली, ठाणे अशा एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंविरोधात रणनीती आखायला सुरुवात केली आहे. तर मुंबईत भाजपचा सामना करण्यासाठी सगळी ताकद लावत असलेल्या ठाकरे बंधूंना सुद्धा या निवडणुकीमुळं मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. लवकरच बिहारमध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पण त्यामुळं इथं एकनाथ शिंदे आणि ठाकरे बंधूंची अडचण कशी झाली आहे पाहूयात या व्हिडिओमधून. बिहारच्या निकालामुळं शिंदेंची अडचण झाली आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे गरज नसल्याचा मेसेज जाणं. जून 2024मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा मोदी सत्तेची 5 वर्ष पूर्ण करू शकतील की नाही याची बरीच चर्चा झाली. त्याचं कारण होतं गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच भाजपला न मिळालेलं बहुमत. 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला निवडणुकीत फक्त 240 जागा मिळाल्या. त्यामुळं मोदींना पहिल्यांदाच मित्रपक्षांच्या टेकूवर सरकार स्थापन करावं लागलं. त्यात टीडीपीच्या चंद्राबाबू नायडूंचे 16 आणि नितीश कुमारांच्या जेडीयूचे 12 खासदारांसह हे प्रमुख 2 पक्ष केंद्रात भाजपचे पहिल्या 2 नंबरचे पार्टनर आहेत. आता नितीश कुमारांचा इतिहास बघता ते भाजपसोबत कायम राहतील का हा मोठा प्रश्न होता. नितीश कुमार कधीही पलटी मारतील, त्यामुळं केंद्रातलं सरकार अल्पमतात येईल याची टांगती तलवार भाजपवर कायम होती. त्यामुळंच मोदी सरकार इतर पक्ष आपल्यासोबत ठामपणे उभे राहतील याची काळजी घेत होतं. महाराष्ट्रात स्वबळावर विक्रमी 132 जागा मिळाल्यावर भाजपनं मुख्यमंत्री पदावर आपला दावा ठोकला. अर्थातच यांना शिंदे नाराज झाले, पण शिंदेंना सत्तेशिवाय पर्याय नाही हे ओळखून भाजपनं मुख्यमंत्रीपद घेतलं. तरीही शिंदे अनेकदा दिल्लीत जाऊन मोदी शहांची भेट घेऊन आपली बार्गेनिंग पॉवर कायम ठेवत असल्याचं दिसून आलं. भाजप नेतृत्वाकडून सुद्धा शिंदेंना वेळोवेळी सांभाळून घेण्याची भूमिका घेण्यात आली. त्यामुळं शिंदेंचं महत्त्व कमी झालं नाही. पण बिहार निवडणुकीत भाजप 89 जागा जिंकून नंबर 1चा पक्ष ठरला, तर त्यापाठोपाठ नितीश कुमारांच्या जेडीयूला 85 जागा मिळाल्या. भाजपनं मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांनाच देत केंद्रातील सत्तेसाठी जेडीयूचा असलेला टेकू भाजपनं आता भक्कम केलाय. टीडीपीच्या चंद्राबाबू नायडूंना सुद्धा जगनमोहन रेड्डींना कमबॅकची संधी मिळू नये म्हणून केंद्रातल्या सत्तेची गरज आहे. आंध्र प्रदेशच्या नवीन राजधानीसाठी केंद्र सरकारकडून 4200 कोटींपेक्षा जास्त निधी नेण्यात आलाय. त्यामुळं चंद्राबाबू सुद्धा भाजपसोबत ठाम आहेत हे स्पष्ट होतंय. शिवाय बिहारमध्ये आपली चमक दाखवणाऱ्या चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पक्षाचे सुद्धा केंद्रात 5 खासदार आहेत. या सगळ्यामुळं केंद्रातील मोदी सरकारनं या एका निवडणुकीतून केंद्रातील आपली सत्ता भक्कम केल्याचं दिसून येतं. त्यामुळं 7 खासदार असलेल्या शिंदेंचे पंख छाटणं आता भाजपसाठी सोपं असल्याचं म्हणता येतं, ज्याचा फायदा आगामी महापालिका निवडणुकींच्या जागा वाटपात भाजपला होऊ शकतो.
मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये शिंदेंची कमीत कमी जागांवर बोळवण करून भाजप आपला महापौर बसवण्यासाठी प्रयत्न करू शकतो असं म्हटलं जात आहे. आता बिहारच्या निकालामुळं विरोधकांचा उघड झालंय असं म्हणण्याचं कारण म्हणजे मित्रपक्षांच्या सन्मानाचं नरेटिव्ह. भाजप बिहारमध्ये नंबर 1 झाल्यानंतर भाजप बिहारचं मुख्यमंत्रीपद घेणार का, नितीश कुमारांचे एकनाथ शिंदे होणार का, अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण बिहारचे निकाल येत असतानाच बिहारचे भाजप प्रभारी विनोद तावडे यांनी बिहारमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी आम्हाला व्हेकन्सीच नाही असं म्हणून मुख्यमंत्री नितीश कुमारच राहणार हे सांगून दिलं. अर्थात नितीश कुमारांनी पुन्हा पलटी मारू नये ही यामागची स्ट्रॅटेजी असली तरी बिहारचं यश हे एनडीएच्या 5 पांडवांचं यश आहे असंच भाजपनं प्रोजेक्ट केलंय. चिराग पासवान यांच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा देण्याचा भाजपचाच आग्रह होता. बिहारच्या जागा वाटपात आम्ही सगळ्या मित्रपक्षांशी संवाद ठेवून योग्य समन्वय राखल्याचं भाजपनं सांगितलं. त्यामुळं आम्ही मित्रपक्षांचा विचार करतो असं परसेप्शन पोहोचवण्यात भाजप यशस्वी झाला. त्यामुळं भाजप मित्रपक्षांना संपवतो. जे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसोबत झालं तेच भविष्यात शिंदे आणि अजित पवारांचं होईल. या विरोधकांच्या प्रचारालाच बिहारच्या माध्यमातून भाजपनं मोठा छेद दिल्याचं पाहायला मिळतंय. आता बिहारच्या निकालामुळं ठाकरे बंधूंची कोंडी झाली आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे व्होट चोरीचं नरेटिव्ह फेल जाणं. 7 ऑगस्टला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाच्या मदतीनं भाजप निवडणूक हॅक करत असल्याचे आरोप केले. निवडणुकांमध्ये झालेल्या व्होट चोरीचे काही पुरावे सुद्धा त्यांनी यावेळी दाखवले. त्यामुळे भाजप विरोधात व्होट चोरीचं मोठं नरेटिव्ह उभं राहताना दिसलं. महाराष्ट्रात याच व्होट चोरीच्या नरेटिव्हचा मुद्दा उचलून धरत ठाकरे बंधूंनी आवाज उठवला. मविआचं शिष्टमंडळ असो किंवा सत्याचा मोर्चा, महाराष्ट्रात व्होट चोरीच्या प्रचाराचा ठाकरे बंधूच प्रमुख चेहरा झाले. पण बिहार निवडणुकीत हे नरेटिव्ह पूर्णपणे फेल गेल्याचं पाहायला मिळालं. गेल्या निवडणुकीत बिहारमध्ये 19 जागा जिंकलेली काँग्रेस यावेळी थेट 6 जागांवर आली. राहुल आणि तेजस्वी यांच्या मतदार अधिकार यात्रेचा बिहारमध्ये काहीच फायदा झाला नसल्याचं सध्या चित्र आहे. त्यामुळं फक्त वोट चोरीच्या मुद्द्यावरून निवडणुका जिंकता येणार नाही हे महाराष्ट्रात विरोधकांच्या, प्रामुख्यानं ठाकरे बंधूंच्या लक्षात आलं असणार. त्यात आता काँग्रेसनं मुंबईसाठी स्वबळाचा नारा दिल्यानं काँग्रेसच्या माध्यमातून सोबत येणारी दलित आणि मुस्लिम व्होट बँक आपल्यासोबत ठेवण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. एकंदरीतच बिहारच्या निकालामुळं महाराष्ट्रात भाजपच्या विरोधकांसोबतच मित्रपक्षांची मोठी अडचण झाल्याचं म्हटलं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.